माता रमाईवानी दिसली कुठे का सांगा, करता कबाड कष्ट थकली कधी का सांगा. दिसून रामजीची अर्धांगनी भीमाची, पाहुई कुणाचे दुःख हसली कधी का सांगा.
कशी होती माझी रमाई ऐका माझ्या माय मावल्यानो. अशी भोळी, अशी भोळी माझी रमाई. कशी होती माय रमाई? अशी भोळी, अशी भोळी माझी रमा.
अहो गळी पोत काळी, अहो गळी पोत काळी, कुंकू ते कपाळी, गळी पोत काळी, कुंकू ते कपाळी, नित्यपती सेवेत राही. अहो गळी पोत काळी, कुंकू ते कपाळी, गळी पोत काळी, कुंकू ते कपाळी, नित्यपती सेवेत राही. अशी भोळी, अशी भोळी माझी रमा. लक्ष द्या. अहो राहणी साधी भोळी, राहणी साधी भोळी, लुगडं आणि चोळी, राहणी साधी भोळी, लुगडं आणि चोळी, कधीच नटली ती नाही, कधीच नटली ती नाही. गळी पोत काळी, कुंकू ते कपाळी, गळी पोत काळी, कुंकू ते कपाळी, नित्यपती सेवेत राही. अशी भोळी, अशी भोळी माझी रमा. लक्ष द्या. कशी होती माझी रमाई? दारी असो अहो दारी असोवा रमाई, दारी असोवा, दारी असोवा असो ती घरी. माझ्या माय मावल्यांनो लक्ष द्या, रमाई कशी होती ऐका. दारी असोवा, दारी असोवा असो ती, दारी असोवा असो ती घरी रमाई माझी. अहो दारी असोवा, दारी असोवा असो ती घरी. दारी असोवा असो ती घरी, पण नेहमी तो पदर, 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 नेहमी तो पदर. आता पदर आहे का? नेहमी तो पदर. आता पदर घ्यायचा येतोय कदर. आता काय आलंय माहितीये का? काय म्हणतात त्याला? दिवसभर वडा. म्हणून तिचं नाव पडलं वडणी. पण रमाई कशी होती? नेहमी तो पदर, नेहमी तो पदर डोईच्या वरी. अहो सौभागिनी ती साजते कशी, सौभागिनी ती साजते कशी, तेजस्वी देवत राही. अहो सौभागिनी ती साजते कशी, सौभागिनी ती साजते कशी, तेजस्वी देवत राही. सौभागिनी ती साजते कशी, सौभागिनी ती साजते कशी, तेजस्वी देवत राही. रमाई कशी होती? सौभाग्याचं लेणं काय होतं? कुंकू. पूर्वीच्या बाया काय करायच्या ताई माहिती का? पूर्वीच्या बाया काय करायच्या? इथं असत्या ना आमच्या म्हाताऱ्या कोताऱ्या. पूर्वीच्या बाया पहिल्या काय करायच्या? पहिलं गोंदायच्या.
पहिलं गोंधायच्या, मग त्याच्यावर मेन लावायच्या, मग मेन लावल्यावर त्याच्यावर काय करायच्या? कुंकू लावायच्या. बरं, कुंकू लावल्यावर काय करायच्या? पदराच्या काठानं गोल गटंग कोरायच्या, गोल गटंग पदराच्या काठानं. आता गोल गटंग सौभाग्य येतंय मार्केटला 5 रुपयात, मशीन मधून डायरेक्ट चालली. काय म्हणतात त्याला, ती टिकली तर टिकली, नाही तर हुकली. हा टिकली. जमाना बदलत चाललाय, तर आपण काय बोलू शकत नाही. कोण गोंधील, कोण मेन लावील, कोण कुंकू लावील. आता काय आलंय, चालली लगे अशी. बरं ठीक आहे, कपाळ तर सुना नाही ना ताई, पण आता काय झाले, सौभाग्याचे रंग बदली झाले. वाईट नका वाटून घेऊ जेव्हा. हिरवी साडी हिरवी टिकली, काळी साडी काळी टिकली, जांभळी साडी सफेद साडी, रंग सौभाग्याचे रंग बदलले. लाल गेले ते इथं कुठं तरी लावलं तर लावलं, तर तेही लावत नाही. बरं ठीक आहे, हे सौभाग्य कुठं असतं माहितीये का? कुठं सकाळी कुठं असतं ते? कुठं असते सकाळी? मोरीत बशीत. आंघोळीला गेलो सकाळी त्या बादलीला बशीत. काल बेडरूम मध्ये गेलो त्या शोकेच्या कपाटाला, वरून बायको अशी करते. हे सौभाग्य. पण रमाई, अहो सौभागिनी ती साजते कशी, सौभागिनी ती साजते कशी, तेजस्वी देवत राही. अशी भोळी, अशी भोळी माझी रमा.
लक्ष द्या, लक्ष द्या, कारण इथं महिला मंडळाची जास्त संख्या आहे. पण रमाई कशी होती ऐका. लय रमाईचे गाणे तुम्ही ऐकले असतील. एक फरमाईश आली होती, नांदन नांदली नांदली, नाही ते दुसरंच गाणं काय रे, नांदन नांदन होत रमाचं नांदन, होत रमाचं नांदन, नांदन होत रमाचं नांदन. अहो भीमाच्या संसारी, अहो भीमाच्या संसारी, जस टिपूर चांदन, नांदन नांदनी होत रमाचं नांदन, नांदन नांदन होत रमाचं नांदन. अशीच नाही नांदली रमाई. गाणं लय ऐकायला बरं वाटत, पण रमाई कशी होती? कोटी दिनांची, कोटी दिनांची, कोटी दिनांची माऊली अशी, कोटी दिनांची माऊली अशी कशी? अहो बूट भीमाचे, कोटी दिनांची माऊली अशी, अहो बूट भीमाचे, बूट भीमाचे. आता काय झालंय माहितीये का? एखादीचा नवरा वकील असला की अख्ख्या चाळीची वकिलीन, अख्ख्या चाळीची वकिलीन. त्या आईला येऊ द्या इकडं. ओ कार्यकर्ते, बरं येऊ दे, येऊ द्या, लक्ष द्या. देवकाबाई इंगळे आई यांच्याकडून 100 रुपयाची भेट आली. लक्ष द्या, कशी होती माझी मायला माई. अरे कोटी दिनांची माऊली अशी, कोटी दिनांची, कोटी दिनांची माऊली अशी, कोटी दिनांची माऊली अशी कशी? तुम्हाला सांगतो, एखादीचा नवरा वकील असला अख्ख्या चाळीची वकिली, एखादीचा नवरा डॉक्टर असला अख्ख्या चाळीची डॉक्टरी.
मग रमाईचा नवरा तर बॅरिस्टर होता, पण रमाई कशी होती? कोटी दिनांची, कोटी दिनांची माऊली अशी, बूट भीमाचे, बूट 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 भीमाचे, बूट भीमाचे पदरान पुशी. रमाई, अरे बाबासाहेब ज्या वेळेस कुठे परदेशाला जायचे, कुठे सभेला जायचे, कुठे घराच्या बाहेर निघायचे, रमाई काय करायची? बाबासाहेबांना निहाळून बघायची रमाई. अरे काय बघत होती माझी माय रमाई? माझ्या साहेबांचा भांग व्यवस्थित पाडलाय ना? माझ्या साहेबांचा भांग व्यवस्थित पाडलाय ना? माझ्या साहेबांना, माझ्या साहेबांच्या कोटाला इस्त्री आहे ना? माझ्या साहेबांचे कोटाची बटणं व्यवस्थित आहेत ना? एवढं निहाळ, माझ्या साहेबांच्या बुटाला पालिश आहे ना? एवढं निहाळून बघायची रमाई. पण रमाई कोटी दिनांची, कोटी दिनांची माऊली, अहो बूट भीमाचे, बूट भीमाचे पदरान पुशी. अहो पती चरणाशी नमते ग कशी, पती चरणाशी नमते ग कशी, रोज पती दर्शन घेई. अहो पती चरणाशी नमते ग कशी, पती चरणाशी नमते ग कशी, रोज पती दर्शन घेई. अशी भोळी, अशी भोळी माझी रमा, लक्ष द्या. आर्यन विकास तायडे यांच्याकडून सुद्धा 100 रुपयाची भेट आलेली. लक्ष द्या, कशी होती रमाई ऐका. भीम गेले जर, भीम गेले जर, भीम गेले जर. बाबासाहेब परदेशाला जायचे कधी रमाईनं हट्ट धरला नाही. बंधून एक प्रसंग सांगतो. भाऊच्या धक्क्यावर रमाई बाबासाहेबांना सोडवायला गेल्या परदेशामध्ये. भाऊच्या धक्क्यावर बोटीमध्ये बसवायला गेल्या. बाबासाहेबांनी त्यावेळी रमाईच्या हातामध्ये 2 रुपये दिले होते बंधूनो. माझ्या रमाईनं ते गाठीशी बांधले. ज्या वेळेस बाबासाहेबांचं पत्र आलं, मग बाबासाहेबांचं पत्र आलं, बॅरिस्टर झाले म्हणून त्या रमाईनं त्या 2 रुपयाची साखर पान साऱ्या चाळीला वाटली होती बंधून. अशी होती रमाई, चाळीला अशी होती रमाई. भीम गेले जर कधी परदेशी, गेल्या महिन्यातच गेलो होतो, पूर्ण महिना 4 तारखेपासून तर या मे महिन्याच्या 4 तारखेपर्यंत एकच महिना जायचं होतं मला. म्हणजे कार्यक्रम माझे कंटिन्यू आहेत, पण आउट ऑफ मी एक महिना होतो. बयानं 5 महिन्याचं राशन भरून घेतलं, लाईटीचं बिल, बाबा तुझा काय भरोसा आहे, का येतो का नाही, लाईटीचं बिल, मोबाईलचं बिल, ट्युशन फी, राशन 5 महिन्याचं एकदाच. अरे म्हणलं मी येतो, असं कंडिशन आहे. पण रमाई एवढ्या मोठ्या मनाची माझी रमाई, चाळीतल्या आया बाया तिला हिनवायच्या, रामू एवढ्या मोठ्या बॅरिस्टराची तू पत्नी. आता काय झाले माहिती का, बाजूवाल्यांनी 15,000 शालू घेतला, ही 1,000 एक्स्ट्रा घाली, पण नवऱ्याचा पिठच पाणी 16,000च पाहिजे. तिनं नेकलेस केला का, मला हारच पाहिजे. पण रमाई तशी नव्हती. चाळीच्या बाया बाय हिनवायच्या रमाईला, रामू एवढ्या मोठ्या बॅरिस्टराची तू पत्नी, तुझ्या गळ्यामध्ये फुटका मणी देखील नाही. एक दिवस रमाई नाराज झालेले आहेत, बाबासाहेब आलेले आहेत. बाबासाहेबांना वाटलं काहीतरी गोंधळ झालेला आहे. बाबासाहेब रमाईला विचारतात, रामू काय झालं का? रामून मौन पकडलं होतं. हळूच रमाई म्हणते, साहेब त्या चाळीतल्या आया बाया मला हिनवतात की एवढ्या मोठ्या बॅरिस्टराची तू पत्नी, तुझ्या गळ्यामध्ये फुटका मणी देखील नाही, फुटका मणी देखील नाही. बाबासाहेब काही बोलत नाही. दुसऱ्या दिवशी टोपलं भर दागिने घेऊन येतात, टोपलं भर दागिने घेऊन येतात आणि रमाईच्या हवाली करतात. रमाई आनंदित होते, घाई घाईने सर्व दागिने परिधान करते आणि एक वस्तू विसरलेली असते, ती शोधते. बाबासाहेब म्हणतात, रामू काय शोधतेस?
रामू म्हणते, साहेब माझा कुंकवाचा करंडा सापडत नाहीये. रमाई जाणून बुजून म्हणतो, बाबासाहेब जाणून बुजून म्हणतात, रामू त्या दागिन्यामध्ये खूप सुंदर दिसायला लागलीस तू, काय करायचं म्हणजे कुंकवाचा करंडा. रमाईच्या डोळ्यातून धडाधडा पाणी आलं. रमाई बाबासाहेबांच्या पाया पडतात. रामू रामू बाबासाहेबांच्या पाया पडतात. रमाई, साहेब माझ्याकडून चुकलं म्हणे, साहेब अहो खरा दागिना तुम्ही आहात साहेब, सगळे दागिने काढून ठेवते, पण साहेब मला कुंकवाचा करंडा द्या. तेव्हा कुंकू लावते आणि त्या चाळीतल्या आईबाईंना काय म्हणते, अहो तुम्ही सजवा खुशाल, तुम्ही सजवा खुशाल दागिन्यान गळा, तुम्ही सजवा खुशाल दागिन्यान गळा, अखंड राहू माझा कुंकवाचा टिळा, तुम्ही सजवा खुशाल, तुम्ही सजवा खुशाल दागिन्यान गळा, अखंड राहू माझा कुंकवाचा टिळा. कुंकवाचा टिळा. अशी होती माझी रमाई. अरे भीम गेले जर, भीम गेले जर कधी परदेशी, अहो एकटीच पण, एकटीच पण वागली कशी, पतिव्रता ती जशीच्या तशी, पतिव्रता ती जशीच्या तशी, रोज पती दर्शन घेई. अहो पतिव्रता ती जशीच्या तशी, शीलवंती शिलाकड पाही. अशी भोळी, अशी भोळी माझी रमा.
क्या बात है. गुण रमाचे, गुण रमाचे, गुण रमाचे आचरणी आणा,
गुणरमाचे आचरणी आणा, गुणरमाचे आचरणी आणा,
गुण रमाचे आचरणी आणा. रमा परीग, रमा परीग तुम्हीही बना,
रमा परीग तुम्ही बना, रमा परीग तुम्ही बना.
अहो आपल्या पतीला देवता म्हणा, आपल्या पतीला देवता म्हणा, दत्ताचे कवन देवाही. अहो आपल्या पतीला देवता म्हणा, दत्ताचे कवन देवाही. अशी भोळी, अशी भोळी माझी रमा,
भोळी माझी रमा, भोळी माझी रमा,
रमा
भोळी माझी रमा, भोळी माझी रमा.
मुकुंद तायडे, क्या बात आहे, यांच्याकडून सुद्धा 100 रुपयाची उठालेली. अहो गळी पोत काळी कुंकुते कपाळी, गळी पोत काळी कुंकुते कपाळी, नित्यपती सेवेत राही. अशी भोळी, अशी भोळी माझी रमा.
<laughs>